शिवसेना भाजपची एकतर्फी सत्ता मुरगुडमध्ये प्रस्थापित करू, नामदार चंद्रकांतदादा पाटील. मुरगुडमध्ये भाजप शिवसेना युतीचा भव्य प्रचार शुभारंभ. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड शहरामध्ये शिवसेना भाजप युतीचा एकतर्फी विजय प्रस्थापित करून मुरगुड शहराचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवू, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी बोलताना केले. ते शिवसेना भाजप युतीच्या भव्य प्रचार शुभारंभाच्या प्रसंगी बोलत होते. यावेळी पॅनलचे प्रमुख नेते माननीय खासदार संजयदादा मंडलिक यांनी पॅनलतर्फे जनतेसमोर मांडण्यात आलेला शिवसेना भाजप युतीचा जाहीरनामा सांगून मुरगुड शहरामध्ये विकासाची गंगा आणू असे प्रतिपादन केले. येथील ग्रामदैवत अंबाबाई मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रचार शुभारंभासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. सर्वच नेत्यांनी बोलताना मुरगुड शहराच्या विकासासाठी शिवसेना भाजप युतीची गरज असून या युतीचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष निवडून आल्यास ते मुरगुड शहराचे नाव राज्यभर पोहोचवतील असे प्रतिपादन केले. यावेळी महाराष्ट्र राज्य आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी मनोगत व्यक्त केली. प्रास्ताविक युवा नेते दिग्विजयसिंह पाटील व आभार युवा नेते माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी मानले. माजी आमदार संजय बाबा घाडगे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, गोकुळचे माजी संचालक अमरीशसिंह घाडगे, भाजपचे राज्याचे पदाधिकारी महेश जाधव, शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्यासह शिवसेना व भाजपचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रमुख मान्यवर उपस्थित यांच्यासह शिवसेना व भाजप प्रमुख मान्यवर उपस्थित होते. शिवसेना व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.